सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिल्ली या ठिकाणी झालं आणि ती बातमी रेडिओवरून ज्यावेळेस पानगावमध्ये समजली, त्यावेळेस पानगावमधील जे बाबासाहेबवर अतिशय प्रेम करणारे असे आंबेडकर चळवळीतील लिंबाजी आचार्य, वैजनाथ आचार्य, दगडू आचार्य, प्रभाकर आचार्य, किसन आचार्य, सूर्यभान आचार्य आणि यादव आचार्य असे हे सात आठ मंडळी बाबासाहेबांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी मुंबईला गेले होते. त्यावेळेस तिथे गेल्याच्या नंतर त्यांनी येताना म्हणजे ज्यावेळेस यांना खरं तर म्हणजे अंत्यदर्शन झालं नाही, पण रक्षाविधीच्या कार्यक्रमाच्या वेळेस हे त्यांनी तिथं जाऊन तिथं दर्शन घेत असताना त्या अस्थी ज्या आहेत रक्षा विसर्जनाच्या, तिथं त्या अस्थीमध्ये लिंबाजी आचार्य यांनी हात घातला आणि तो हात जशाला तसा का क खिशात घातला आणि त्या हातामध्ये त्या मुठीमध्ये बसतील एवढ्या अस्थी या पानगावमध्ये आणल्या गेल्या. आणि पानगावमध्ये आणल्याच्या नंतर चौदा डिसेंबरला या ठिकाणी ही जी जागा आपण उभा आहेत, ज्या ठिकाणी आज अस्थी आहेत त्या ठिकाणी सार्वजनिक जागा होती, जी की कचरा केर कचरा टाकायची जागा होती, ती त्या जागेमध्ये त्या पुरून ठेवल्या आणि त्या आज जशाच्या तशा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि याच अस्थींना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि मराठवाड्यातील ज्यांना मुंबईला जाणं शक्य नाही असे सर्व बौद्ध अनुयायी या अस्थींना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. आणि या या ठिकाणी पुढं म्हणजे जानेवारीमध्ये प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होणार आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ट्रस्टच्या वतीनं तमाम आंबेडकरी अनुयायांना विनंती करतो की आपण आपल्याला ज्या स्वरूपात या बांधकामासाठी या स्मारकासाठी आपल्याला मदत करता येईल, अर्थात मग ज्यांना विटाच्या स्वरूपात करायचे असेल त्यांनी विटाच्या स्वरूपात करावी, ज्यांना वाळूच्या स्वरूपात करायची त्यांनी वाळूच्या स्वरूपात करावी, ज्यांना सिमेंटच्या स्वरूपात करायची, ज्यांना खडीच्या स्वरूपात करायची आणि ज्यांना गजनीच्या म्हणजे लोखंडाच्या स्वरूपात करायची आहे अशांना अशांनी आम्हाला या ट्रस्टला मदत करावी, जेणेकरून हे बौद्ध अनुयायींच्या बौद्ध आंबेडकरी अनुयायींच्या स्वतःच्या पैशातून हे स्मारक उभं राहील असे आम्ही तमाम आंबेडकरी जनतेला या ठिकाणी विनंती करत आहोत.